भद्रकाली परिसरातील सायंतारा दुकानामध्ये खवा यांची साबुदाणा वडा, बटाटा कचोरी खाण्याची गर्दी बघायला मिळत आहे. अनेक बाहेरगावून, गावागावातून नाशिकमध्ये आलेले, बाहेरच्या देशातून आलेल्या नागरिकांनी सायंतारा वडे खाण्याकरिता गर्दी करताना दिसत होती. या प्रसंगी मुंबईहून आलेली तनिष्का गुजर, गौरवी श्यामसुंदर, रंजनदिनी गुरुळे यांनी याप्रसंगी नाशिक लोकशाही न्यूज वाहिनीसोबत बोलताना अधिक माहिती दिली.
नमस्कार, माझं नाव राजनंदिनी गुरुळे. मी नाशिकचीच राहिला. ही तनिष्का फ्रॉम मुंबई, गौरवी फ्रॉम अमरावती. महाशिवरात्रीच्या मुळे उपवास सचिन मुळे आम्ही सायंताराला आलो, भेट द्यायला आलो.
आम्ही बाहेर देशातले, आम्ही बाहेरचे असून सुद्धा आम्हाला सायंताराची चव प्रचंड आवडलेली आहे आणि खूप जास्त टेस्टी आहे. आम्ही प्रत्येक उपवासाच्या निमित्ताने आम्ही इथेच भेट द्यायला येणार आणि इथल्या खव्यांची सुद्धा भेट घेणार.
मला सुद्धा सायंताराची चव खूप आवडलेली आहे. यापुढे आम्हाला जर का नाशिकमध्ये खायला यायचं असेल उपवासाचं स्पेशल शिवरात्रीला, तर आम्ही सायंतारालाच येऊ.
आणि आम्ही आमच्या फॅमिलीला सुद्धा इथे.
नाशिक लोकशाही न्यूजसाठी प्रतिनिधी राजीव कल्याणकर, येवला.